शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील डाळिंब बागायतदार लालासाहेब घोडेकर साहेब यांच्या वांग्याच्या प्लॉटवरती आलो. शेतकरी मित्रांनो, हा गॅलन वांग्याचा प्लॉट आहे. या ठिकाणी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये घोडेकर साहेबांनी इथं आगळा वेगळा प्रयोग केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरनची पण साथ घेतलेली, परंतु वांग त्यांनी जास्त दिवस चालवलेले या ठिकाणी. तर पाहूया त्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे. तर नमस्कार.
नमस्ते.
इथं ही लागवड जी केली होती आपण गॅलन वांग्याची, हे किती तारखेला केली होती?
20 मे लागवड केली होती.
20 मेला लागवड केली होती. सोमनाथ सर, आज तारीख किती आहे?
आज 20 नोव्हेंबर.
20 नोव्हेंबर, म्हणजे जवळजवळ आज 20 मे लागवड केली.
हो.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे 6 महिन्याचा प्लॉट झाला आहे पूर्ण 6 महिन्याचा.
6.
तर 6 महिन्याचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो हा. तर या ठिकाणी आता जवळजवळ किती टन माल निघाला बरं?
8 टन माल.
18 टन. आजच गाडी लोड केलेली आहे. क्षेत्र किती आहे?
13.5 रुपये.
13.5 गुंठे क्षेत्र आहे. तर 13.5 गुंठ्यात 18 टन माल निघलेला आहे. बरं, आता ह्या परिसरामध्ये, ह्या बेरंडे परिसरामध्ये तुमचे जे मित्र असतील त्या सहकार्याने बरं तुमच्यावर प्लॉट केले होते, तर आता ते प्लॉट आहेत का?
हो. काही ते चालू होतं, काहींचे बंद झाले.
काही जेवण झालेले. बरं, तर तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्ही जेव्हा आता हे केरनची साथ घेतली, ज्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला जे सगळ्यात महत्त्वाचा मातीमधला बदल काय वाटला होता?
माती एकदम भुसभुशीत झाली. गांडुळाची संख्या वाढली.
हां, आणि गांडुळाची संख्या वाढली. हां, बरं, आणि अजून तुम्हाला काय अनुभव वाटला वेगळा?
गांडुळाची संख्या खूप वाढली. मालाची क्वालिटी चांगली होती, म्हणजे मालाला शायनिंग, मालाला शायनिंग चांगली होती.
मालाची क्वालिटी शायनिंग. आज जर बघितलं तर पाहूया थोडंसं, चालू आहे आपण आतमध्ये. आता पण शेंडा चालू आहे चांगला, बरोबर आहे? 6 महिने.
हो.
तसं रेग्युलर तुम्ही किती महिने चालवतात गॅलन वांग?
तसं जास्त दिवस चालत नाही कारण.
ज्या दिवस चालत नाही,
हो, कमी दिवसात खराब होतो.
कमी दिवसात खराब होतं. पण अशा ह्या वातावरणामध्ये सुद्धा आज बघा नोव्हेंबर आहे, नोव्हेंबर हे पहा, वरती पहा, घ्या इथं पुढे साहेब दाखवा. ही जी शेंड्या चालू आहे आता, म्हणजे हे शेतकरी मित्रांनो तुम्हाला असं वाटत उंची झाली, पण उंची नाही, माल पण तसाच निघलाय 13 13.5 गुंठ्यामध्ये. ही पाहू शकता, ही पेऱ्यांचं अंतर पहा, ही पानं पहा, नंतर ही फुलांची संख्या पहा, ही फुलं वगैरे, म्हणजे आता ही अजूनही तुम्ही पुढे चालू शकताय.
हो, अजून चालू.
परंतु आपल्याला काय करायचं आता, पुढं कांदा पण करायचा आहे.
हो हो.
त्या हिशोबाने तुम्ही काय करणार आहेत आता लवकरच 15 दिवसात हा प्लॉट.
हो, 15.
हां, तर तुम्ही समाधानी आहे पूर्ण?
हो, समाधानी आहे.
बरं, तुम्ही आता तुमची प्रॅक्टिस जी डाळिंबाची आहे, नंतर वांग्याची पण आहे, तर ह्या वांग्याच्या ह्याच्यावर तुम्ही इतर लोकांना काय संदेश देऊ शकता बरं केरनच्या बाबतीत?
केरनच्या बाबतीत म्हणजे रेग्युलर क्रॉस वगैरे वापरलं पाहिजे.
हां हां
त्यामुळं मग जमीन भुसभुशीत राहते, गांडुळाची संख्या वाढते.
हां,
आपले चांगलं होतं.
म्हणजे जमीन सुपीक तर पीक ताकदीचं, जमीन ताकदीची तर पीक ताकदीची येते, झाड ताकदीचं.
हो.
आणि त्या लेवलला तुम्हाला जेवढे आपण केमिकल खतं वापरतोय, रासायनिक खतं जे वापरतोय, सेंद्रिय खतं वापरतोय, ते 100% त्याचा उपयोग
हो, बरोबर. होतो होतो.
होतोय, आपले चांगलं होतो.
आपले चांगलं होतं.
आणि शिवाय पीक असं रोगाला बळी कसं आहे, रोगाला बळी कमी पडते.
रोगाला बळी पडत नाही. हो.
तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी घोडेकर साहेबांनी निश्चित मला वाटतं इतर शेतकऱ्यांना एक आदर्श शेतकरी म्हणून या ठिकाणी निश्चित काम केलेलं आहे. कारण भरपूर प्लॉट पाहतो आपण, कमी गुंठ्यामध्ये कमी क्षेत्रामध्ये खूप सुंदर असं उत्पादन त्यांनी या ठिकाणी काढलेलं आहे. तर या ठिकाणचे मार्गदर्शक सोमनाथ गायकवाड सर यांना खूप चांगलं मार्गदर्शन करतात. सोमनाथ सर, कसा वाटतो प्लॉट?
खूप भारी वाटतं प्लॉट.
चांगला वाटतो प्लॉट?
हो, कारण वेळोवेळी ना किरण टेक्नॉलॉजी वापरली आणि मध्ये वातावरण खूप खराब होतं, तर तेव्हा सेपांचा आपण स्प्रे घेतला होता, तर मार्केटमध्ये जे हाय टॉप लेवलचे प्रॉडक्ट आहेत तर त्याच्याबरोबर त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट आपलं प्रॉडक्टने दिलं होतं.
हा, म्हणजे थ्रिपचे पण फवारण्या केल्या होत्या, नंतर आळीसाठी पण स्ट्रायकॉन वापरलं होतं आणि जमिनीसाठी बॉस आपण जमिनीतून ड्रेसिंग केलेलं
थ्रिपचं. हो हो. खाली तर काय गांडूळ भरपूर प्रमाणात होतं, जिथं हागेल तिथे गांडूळ निघत होतं.
आहे. नंतर फुलसाठी बॉप आणि डॅमेजचं पण स्प्रे घेतलेलं आहे.
लाईमनचा स्प्रे घेतला होता.
म्हणजे टोटल जे प्रॉडक्ट आहेत कारण ते पूर्ण या ठिकाणी वापरून एकदम सुंदर असा प्लॉट या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पाहायला मिळतोय.
सर्व इथं वापरलेले आहे. आणि शिवाय आजच तोडा झाला याचा, आजच हार्वेस्टिंग झाले.
तर या ठिकाणी आपण घोडकर साहेबांचं खूप खूप अभिनंदन करू. शेतकऱ्यांना एक आदर्श शेतकरी म्हणून या ठिकाणी सर्वत्र त्यांचं नाव प्रचलित आहे. सुरुवातीला पण हा प्लॉट तुम्ही बघितला होता एक साधारणतः 3 महिने असताना. तर नक्कीच अशी शेती सर्व शेतकऱ्यांनी करावी आणि आपल्या शेतीचे आर्थिक गणित बदलून घ्यावे. घोडकर साहेब, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
हा,
तुमचं खूप खूप अभिनंदन.
केलं.
आमच्या मोबाईल आपल्याला जायचं.